झालेली एकदम. आणि भुईमुग बघा, आणि इकडे भुईमुगात आहे ना आता थोडे थोडे पिवळे फुलं चमकायला लागले, तर त्यात थोडं आता बिलाईत झालंय, तर ते बिलाईत आम्हाला झांबडावं लागणारच आहे बरं का. तर हे जर बिलाईत जर जे आता जर झालं ना भुईमुगात, तर भुईमुग काढूनच येणार नाही. खूप हाताला लई टोचत, एकदम टोचत, म्हणजे कुठं घुसत ते काटा पण दिसत नाही हातामध्ये. तर मग त्याला झांबडणी द्यावाच लागणार आहे आम्हाला. आणि ते बघा ढवळ ढवळ वर दिसत, काँग्रेस झालंय त्याच्यामध्ये. या काँग्रेसने आम्हाला फार वैताग आणला शेतामध्ये, खरंच ना लय वैताग आणला. कुठं पावा बाजरीत म्हणे कितका काँग्रेस, कुठं काँग्रेसच नुसतं. कोरपडीत तर विचारू नका, इतकं काँग्रेस होतं ना, त्यांना पार आम्हाला असं वैताग आणला लगी, खरंच ना. तर काँग्रेस हे गवत आहे ना. रामकृष्ण हरी माऊली, कसे सगळेजण मजेत का? तर आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्यदायी जावा अशी मी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करते. आणि नवीन आपल्या छान अशा रानातल्या व्हिडिओत मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि तर आमची तिन्ही सांजेची वेळ बघा कशी असते आमची शेतकऱ्याची. तर रानात आलं तर घरी जावं वाटत नाही. आणि बघा आता भुईमुग पण छान झाला एकदम मस्त. आणि तिकडं बाजरी ना, तर बाजरीला कंस नव्हतं तेव्हा आम्ही झापडली होती. आणि आता तिला बघा कंस पण निघले. थोडी लेट होती ना, मी तुम्हाला सांगितलं होतं का ती म्हणजे पहिली पातळ झाली म्हणून दुसरी पेरली होती ना, तर ती पण मस्त आलेली एकदम छान. आणि आता कंस पण आले. आणि तिला मध्ये पाणी नव्हतं, खूप सुकली होती. तर आता पाऊस झाला ना तर मस्त झालेली एकदम. आणि भुईमुग बघा, आणि इकडे भुईमुगात आहे ना आता थोडे थोडे पिवळे फुलं चमकायला लागले, तर त्यात थोडं आता बिलाईत झालंय, तर ते बिलाईत आम्हाला झांबडावं लागणारच आहे बरं का. तर हे जर बिलाईत जर जे आता जर झालं ना भुईमुगात, तर भुईमुग काढूनच येणार नाही. खूप हाताला लई टोचत, एकदम टोचत, म्हणजे कुठं घुसत ते काटा पण दिसत नाही हातामध्ये. तर मग त्याला झांबडणी द्यावाच लागणार आहे आम्हाला. आणि ते बघा ढवळ ढवळ वर दिसत, काँग्रेस झालंय त्याच्यामध्ये. या काँग्रेसने आम्हाला फार वैताग आणला शेतामध्ये, खरंच ना लय वैताग आणला. कुठं पावा बाजरीत म्हणे कितका काँग्रेस, कुठं काँग्रेसच नुसतं. कोरपडीत तर विचारू नका, इतकं काँग्रेस होतं ना, त्यांना पार आम्हाला असं वैताग आणला लगी, खरंच ना. तर काँग्रेस हे गवत आहे ना, तर औषधानी मरत नाही आणि कशाने ते लवकर जाता नाही उपटल्याशिवाय. आणि तर बघा इथं आता ते नाही झांबडलं ना, तर ह्या झाडाला किती बी आलेलं आहे बघा तुम्ही. आता ह्या बघा मी उपटवलं, याला किती बी आलेलं आहे, किती पैदास होईन याच्यापासून विचारूच नका. पहा आता कुठलंही झाड हे उगन म्हणून आता ते आम्हाला आहे ना झांबडणी देणं आहे. आणि ते खूप मोठं वाढलेलं आहे, तर रानवलंय त्याला ढेपड यायला लागले. पण झांबडणी दिल्यावर मस्त भुईमुग होईन एकदम झक्कास, काही टेन्शनच नाही भुईमुगाचं.
या आमचं भुईमुग काढायच्या टायमाला वल्ल्या शेंगा खायला या, मस्त आहे आमच्याकडं. वातावरण पण छान आहे. रानात आलं का घरी नाही जावं वाटत, पण त्यातलं गवत काढणं महत्त्वाचं आहे नाही का. आणि त्याला एक पाऊस नव्हता, स्प्रिंकलरनी पाणी पण दिलंय. बघा हे आमचं स्प्रिंकलर पसरवलेलं, तर पाणी द्यावंच लागत होतं, कारण की नाही सुकल्यावर बी मग त्याला काही येतं का नाही येतं असं वाटतं. आणि डाळिंबाचा बाग पूर्ण खाली झालेला आहे आता. डाळिंबाचा बागाचं काही टेन्शन राहिलं नाही, आता त्याला खत भरायचं आहे. तर आले मी, दिवस माळवला ना, असं कोरपडीचं पानाचं लवकर काम आवरलं ना, म्हणून मी शेतामध्ये चक्कर मारायला आले. आणि 8 दिवसापासून आलेच नव्हते. एक दिवस गवताला आलते तर चक्कर गेलते मारून, पण मग मी का बरं आले इकडं मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्या डाळिंब मिरच्या खुरपल्या होत्या ना वरल्या माथ्याच्या रानामध्ये. तर आमचं माथ्याचं रान आता मी जवळ आले. आणि हे बघा आपली सागाची ताटी. तर इथं आहे ना ते डाळिंबाचा बाग आहे नवीन, आणि त्या बागात आहे ना रोप टाकलेलं आहे कांद्याचं, आम्ही लाल कांद्याचं. तर बघा आता त्याला औषध पण मारलंय, आज तणनाशक मारलंय त्याला, मिरच्या खुरपल्या आणि दुसरून परत झांबाडायला पण आल्या मिरच्या. तर बघा हे रानं इतके गवताचे रानं असतात ना, तर त्यावर वरचेवर काम करीत राहावं लागत रानामध्ये. तर बघा आम्ही भाजीपाला पण टाकलेला आहे थोडासा, मी तुम्हाला दाखवते मागं भाजीची पट्टी. तर ही मेथीची भाजीची पट्टी आहे आणि त्याच्या पुढं शेपूची भाजी जरशी थोडीशी जास्त डवळ दिसती शेपूची भाजी. आणि इकडं आली तर मेथीची भाजी ना, आता मस्त दोन दोन पानावर आलेली आहे. आणि इकडं बघा हे डाळिंबाचा बाग, आणि इकडं रोप टाकलेलं आहे. बघा आता हे रोप किती छान झालं. आणि ते रोप आता 1 महिन्याचं झालं ना, तर त्याला तणनाशक मारलंय आता, कारण की पहिले शूट तणनाशकच मारावं लागतं, तेव्हा दुसरं गवत कंट्रोलमध्ये राहतं. आणि मिरच्या पण बघा छान झालेल्या आहे, मिरच्या पण एकदम मस्त ताटी झाली मिरचीची पण, म्हणजे साऱ्या साऱ्या दिसू राहिले आता. आणि डाळिंबाचा बाग बघा किती मस्त झालाय. तर बघा डाळिंबाला खत टाकायचं म्हणत होते ना, तर बघा हे खत आणून टाकलेलं आहे इथं. बघा हे आता 10 ते 12 टेलर आणून टाकलेले आहे. आणि ते आता ह्या मोठ्या बागाला टाकायचे, मोठ्या बागाला, कारण की आता बाग खाली झाल्यावर थोडंसं <laughs> हेच येत राहतं, म्हणजे थोडं झाडं कमजोर असतं ना, तर शेणखत टाकलं का आणखी नवटी फुटती, बारी ताकद भेटती झाडांना मस्त खतापासून. तर आम्ही शक्यतो जास्त शेणखताचाच वापर करतो. तर बघा एवढं शेणखत आणून टाकलेलं आहे, 10 ते 12 टेलर आहे. आणि मध्ये पण 2-3 टाकलेले, कारण की तिकडल्या बाजूला जवळ पडावं म्हणून. तर हा जुना बाग, तो नवीन बाग.
चक्कर मारायला यावा पण चपला चिखलाने गच्च भराते <laughs> काळ्या रानामुळं. तर एखादं लिंबू बघावं म्हटलं, नाही तर गबळत जाता आलं तर बरं आहे. लिंबुनीचं झाड आहे इथं. एक लिंबू आहे याला, पण पिवळा आहे की नाही काय माहीत, बघावं लागेल. तर ही लिंबुनी अशी, तर ह्या लिंबामध्ये बी नाही, बिना बेचं लिंबू आहे. मी बघते आता. तर बघा दोन लिंब सापडले मला. तर बस आपल्या कारल्यासाठी मस्त असतात. तर आता मी घरी चालवले. बघा आता हे मिरचीची ताटी किती मस्त दिसती आणि त्याच्यामध्ये रोप टाकलेलं आहे एक एक पट्टी. तर रोप पण इतकं मस्त आहे, छान आलेलं आहे. आणि त्याला फवारणी तर दिली, पण ह्या मिरच्या गोजाडल्या, एवढं मात्र काम वाढलं, परत फवारणी करणं. एका कामातून सुटका झाली का दुसरं काम उभं राहिलं. तर असं असतं आमचं जीवन, एक सुद्धा दिवस मोकळा नाही असा. म्हणजे आराम करायचा नाही, आराम हराम आहे, ध्यानात घ्या. तर बघा आता मी चक्कर मारलं साऱ्या रानाला. आता चक्कर मग दिशीचे काका गेले चक्कर मारून, पण मग फवारणी द्यायची म्हटले होते, पण मग कोरपडच्या ऑर्डरमध्येच आली ना, तर द्यावा लागेल काय लागेल 4-5 पंप एका एकराला कितीक लागणार तरी. मिरची झाडं पातळ पातळ असतात ना डाळिंबाच्या याच्यामध्ये, तर मग देतीन. आणि झाडं असे मस्त झाडं होते बरं मागच्या आठवड्यामध्ये, तर आमचं येणंच नाही झालं इकडं. तर बघा ते थोडे गोदाडल्यावानी झाले, एवढे टवटवीत दिसना ना, तुम्हाला सुद्धा दिसत असेल. आराम करू नये माणसानी. बघा मक्का पण इतकं मस्त आहे ना, इकडून पण मक्का, दोन्ही बाजूने मक्का आहे आम्हाला, आणि मध्ये डाळिंबाचं बाग आहे. तर बघा इकडून पण मक्का. मात्याच्या रानाला टेकाडाला आलं आणि इतकं मस्त वातावरण वाटतं ना, बसलं की आबळ पण असं मस्त आलेलं आहे. आणि आता ही ठिबक पसरायचं आहे आम्हाला, डाळिंबाला मिरच्याला पण ठिबक पसरायचं आहे.
एवढं काम राहिलेलं आहे आमचं बाकी, हे पण करू आता. आणि बघा इथं बिलाईतच झाड उगलंय बघा आता, हे बिलाईतच झाड, याला लवकरच उपटावं लागन, नाहीतर लय काटे घुसते. तर कसं वाटलं आमचं डाळिंब बाग, मिरच्या मिरच्या परत कांद्याचं रोप, भाजीपाला, थोडासा भाजीपाला पण लावलेला आहे, पण पालकाची लावायची राहिली अजून, लावाच लागन. आणि भुईमुग पण आता मस्त झालाय. तिकडं दुसऱ्या रानामध्ये आम्ही कोरपडीमध्ये 2 एकर भुईमुग केलेला आहे, म्हणजे 2.5 चक्कर आहे, त्यामध्ये 2.5 चक्रामध्ये भुईमुग पेरलेला आहे आम्ही. तर तो भुईमुग मी तुम्हाला दाखवायचं राहिलेले आहे. तर तो कधी गेले त्या शेतात लवकर तर दाखवीन, कारण की तिकडूनच ऑर्डर चालू आहे आमच्यावाल्या, पण ऑर्डरमुळं नाही होत एवढं शक्य, पण कधीतरी वेळ मिळाला तर दाखवीन मी. तर इकडं बघा सागाची ताटी ना एकदम अशी हिरवी हिरवीगार झालेली आहे, पण त्याला आहे ना फाट्या छाटावं लागत आहे, फाट्या छाटावर येईल ते आता छाटावंच लागल, मग लय वासवा होतो रानामध्ये पण. थोडीशी रानभाजी पण दिसू राहिली. तर बघा डाळिंबाचा बाग खांद्यापर्यंत आलाय आता. तर चांगली वाढ झाली एका वर्षामध्ये डाळिंब बागेची पण. आणि आता त्याला शेणखत पण भरायचं आहे आम्हाला, आणि मोठ्या बागाला पण शेणखत भरायचं आहे. तर आज लवकर आवरलं म्हणून थोडासा वेळ भेटला, तर तुमच्यासोबत शेअर झाला सगळं शेतातलं वातावरण. तर कसं वाटलं आमच्याकडचं वातावरण तर सांगा. पाखरांचा आवाज, पक्ष्यांची किलकिलाट, तर ऐकायला बरं वाटतं मोकळ्या रानात आल्यावर आणि छान वाटतं, म्हणून मी चक्कर मारायला आले. थोडं मन सोपतं रमतं. आता दोन चार दिवसापासून घरीच होतो, शेडमध्ये ऑर्डर चालू होती ना त्याच्यामुळं. तर अजून ऑर्डर आहे 2-4 दिवस, तर थोडा वेळ होता म्हणून मी आले शेतामध्ये चक्कर मारायला. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला मग आजचा व्हिडिओ एवढाच. तर भेटू नवीन छान अशा नवीन दुसऱ्या काहीतरी नवीन व्हिडिओमध्ये. तर चला मग बाय बाय, रामकृष्ण हरी तुम्हाला.